तर प्रभूची स्तुती असो. आपण दहा आज्ञा हा एक विषय सुरू केलेला आहे आणि आपण ज्यावेळेस दहा आज्ञाविषयी बोलतो तर कदाचित आपल्याला असं वाटू शकते की अरे दहा आज्ञा हा जुन्या करारात आहे, मी नवीन कराराचा व्यक्ती आहे, मला त्याची काय गरज आहे. पण मी मागच्या वेळेस तुम्हाला समजावून सांगितलं की दहा आज्ञा केवळ ह्या हाच एक भाग आहे किंवा केवळ ह्याच अशा आज्ञा आहेत की ज्या आज्ञा परमेश्वराने इस्रायल लोकांशी थेट बोलल्या. बाकीचे सगळे जे नियम ते मोशेला सांगायचा, मोशे लोकांना सांगायचा, लोक आपलं म्हणणं मोशेला सांगायचे, मोशे देवाला सांगायचा. परंतु फक्त ह्या केवळ दहा आज्ञा आहेत की परमेश्वर थेट इस्रायल लोकांशी बोललेला आहे. म्हणजेच याचा अर्थ की ह्या दहा आज्ञा महत्वाच्या आहेत. तसंच त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं मागच्या वेळेला की मोशे त्या काळामध्ये आठ वेळा त्या सिनाई पर्वतावरती गेला आणि आठ वेळा खाली आला. ज्यावेळेस तो दुसऱ्यांदा वरती गेला त्याच्या अगोदर परमेश्वर इस्रायल लोकांशी स्पष्टपणे ह्या आज्ञा बोलल्या आणि नंतर मग परमेश्वराने त्या दोन दगडी पाट्यावरती पुढे आणि पाठीमागे त्या दहा आज्ञा लिहून मोशेला दिल्या. पहिले तोंडी सांगितल्या, लक्षात घ्या दहा आज्ञेचं महत्व काय, पहिले दहा आज्ञा इस्रायल लोकांना तोंडी सांगितल्या, नंतर मोशेला डोंगरावरती बोलवलं आणि नंतर त्या दोन दगडी पाट्यावरती ह्या दहा आज्ञा लिहून दिल्या आणि मग त्याला खाली पाठवलं. हे ज्यावेळेस तो दुसऱ्यांदा वरती गेला त्यावेळेस घडलं. आणि नंतर आपण पाहतो की खाली आल्यावरती सगळे इस्रायल लोक त्या आज्ञेच्या विरुद्ध वागत होते आणि मग मोशेने त्या दहा आज्ञा काय केल्या, त्या पाट्या खाली फेकल्यात आणि त्या तुटल्या. परत सातव्यांदा ज्यावेळेस तो तिथं डोंगरावरती सिनाई पर्वतावरती गेला त्यावेळेस परमेश्वराने त्याला त्या दहा आज्ञा दिल्या. अशा पद्धतीने ह्या दहा आज्ञा आज आपल्या पवित्र शास्त्रामध्ये आहेत आणि त्यापैकी आपण एक आज्ञा शिकलो होतो, पाचवी आज्ञा आठवते तुम्हाला? जसं की आधीने सांगितलं, काय होती ती पाचवी आज्ञा? आपल्या बापाचा व आपल्या आईचा मान राख. निर्गम वीस आणि बारा, अनुवाद पाच आणि सोळा मध्ये ते आहे. Honour your father and mother, your mother, तू अपने पिता और अपनी माता का आदर करना. हे आपण मागच्या वेळेस शिकलो होतो. आणि मागच्या वेळेस मला आठवतं की मी हे अगदी स्पष्ट केलं होतं आणि त्यासाठी एक शीर्षक वापरलं होतं, Why should we honour our parents. पवित्र शास्त्र सांगतं की मी माझ्या आई बाबांचा सन्मान केला पाहिजे, मी माझ्या आई बाबांना मान दिला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. पण तरुणांचा प्रश्न असतो, मी का केलं पाहिजे, मला त्याचं कारण सांगा. मग मी मागच्या वेळेला याची कारणं सांगितली की लेकरांनी आई बाबांचं आज्ञापालन का केलं पाहिजे. आणि मग त्यापैकी पहिलं कारण होतं आई वडिलांचा सन्मान करणं ही देवाची आज्ञा आहे. दुसरं सांगितलं आई वडिलांचा सन्मान करणे ही योग्य कृती आहे. आणि तिसरं सांगितलं होतं आई वडिलांचा सन्मान केला जावा कारण ते आपले जन्मदाते आहेत. आणि चौथं सांगितलं होतं आई वडिलांचा सन्मान केला जावा कारण हे प्रभूला संतोषकारक आहे. ह्या सगळ्या चार गोष्टी आपल्याला सांगतात की आई वडिलांचा सन्मान करणं किती महत्वाचं आहे. आता इथे सगळ्यात मोठा धोका असा आहे, जे आई वडील बसते ते म्हणते आता किती दिवस हा लेकरांचा संदेश ऐकायचा, मग आम्ही चर्चला यायचं की नाही यायचं. <laughs> सगळ्यात मोठा धोका इथे आहे सगळ्यात मोठा गैरसमज हा आहे, जर तुम्ही अशा मानसिकतेने इथं बसला असाल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हे जे संदेश दिले जात आहेत हे संदेश आमच्यासाठी नसून हे आमच्या लेकरासाठी आहे, तरी सगळ्यात मोठी घोटचूक आहे. हे संदेश प्रथमे तुमच्यासाठी आहे. जरी इथं आज्ञा सांगितली असेल की आपल्या आई वडिलांचा तू सन्मान कर, तर ही आज्ञा जरी मुलांसाठी प्रत्यक्ष असली तरी देखील ही आई वडिलांनी पहिले समजून घेणं गरजेचं आहे. कारण की जर आई वडिलांनाच ही आज्ञा माहित नसेल तर आई वडील आपल्या लेकरांना ते कसे सांगतील? आणि म्हणून मागच्या वेळेला ह्या चार गोष्टी मी सांगितल्या आणि स्पष्ट केलं की आपण आई वडिलांचा सन्मान काय केला पाहिजे. ओके, सगळ्यांना उत्तर मिळाले मागच्या वेळेला, समाधानी आहेत उत्तराबद्दल? येस. आता पुढचा प्रश्न, how can we honour parents? The most important question, सगळ्यात महत्वाचा प्रश्न. ठीक आहे, तुम्ही आम्हाला सांगितलं की आई वडिलांचा सन्मान केला पाहिजे, पण प्रश्न असा आहे की आई वडिलांचा सन्मान करत असताना तो आपण कसा केला पाहिजे? सन्मान केला पाहिजे हे समजलेलं आहे, पण आपण आपल्या आई वडिलांचा सन्मान कसा करू शकतो? जर मला फक्त आज्ञा माहित आहे आई वडिलांचा मी सन्मान केला पाहिजे, पण मी तो कसा करावा हे जर माहित नसेल तर ती गोष्ट माझ्याकडून होणार नाही. कारण की पवित्र शास्त्रामध्ये एक वचन आहे आणि फार सुंदर आहे. नीतिसूत्र वीस आणि अकरा मध्ये तिथं म्हटलंय, वृत्ती शुद्ध आहे की नाही, नीट आहे की नाही, हे मूल सुद्धा आपल्या कृत्याने उघड करतात. थोडे अवघड शब्द आहेत, समजणार नाही, पण सोप्या भाषांतरामध्ये हिंदीमध्ये आपण वाचूया. इथं म्हटलंय, लड़का भी अपने कामों से पहचाना जाता है कि उसका काम पवित्र और सीधा है या नहीं. पवित्र शास्त्र सांगतं की आई वडिलांचा सन्मान करा, पण मी पुढे प्रश्न उपस्थित केला की आपण आई वडिलांचा सन्मान कसा करू शकतो? तर आई वडिलांचा सन्मान करणं ही गोष्ट बोलण्याची नाहीये, तर ती करण्याची आहे. हा एक मुद्दा आहे. कारण की पवित्र शास्त्र सांगतं की एक लहान मूल सुद्धा आपल्या कृतीने आपण चांगले आहोत की वाईट आहोत ते दाखवू शकते. त्या मुलाकडे लक्षपूर्वक पाहून, बघा, त्या मुलाकडे लक्षपूर्वक पाहून तो प्रामाणिक आणि चांगला आहे की नाही ते तुम्ही समजू शकता. म्हणजे इथं महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही तुमच्या मम्मी पप्पांना, आई बाबांना किती वेळा I love you, I love you असं म्हणता, हे महत्वाचं नाही. बाबा माझं तुमच्यावरती फार प्रेम आहे, आई माझं तुझ्यावरती फार प्रेम आहे, आई तू माझ्यासाठी किती काम करतेस, बाबा तुम्ही माझ्यासाठी किती काम करता, फक्त एवढं म्हणणं पुरेसं नाहीये, तर त्याच्यापेक्षा अधिक पुढे जाणं गरजेचं आहे. आणि पवित्र शास्त्र सांगतं की तुम्ही आणि मी आपण आई वडिलांचा सन्मान करतो की नाही हे आपल्या कृतीमधून दिसून येते. अगदी लहान मूल बघा, अगदी लहानातलं लहान मूल कसं वागते ना त्याच्यानुसार आपण समजू शकतो त्याच्या मनात काय चाललंय.
म्हणजे आपली वागणूक हीच आपली भविष्यवाणी आहे. कोणाला आपल्या भविष्यवाणी करण्याची गरज नाही. तुम्ही कसं वागता ना, जरा आरशात जाऊन बघा, अरे हा मी असं वागतो, माझं भविष्य असं असणार आहे. थोडा विचार करा, माझं वर्तन असं आहे, मग माझ्या भविष्यात असं होणार. म्हणजे तुम्हीच तुमच्या जीवनाचे संदेश होऊ शकता. आपलं वर्तन हे दाखवून देते की आपलं भविष्य कसं असणार आहे. एक चित्र मी तुम्हाला दाखवतो आणि मला वाटतं हे वचन तुम्हाला अधिक स्पष्ट समजेल. जसं की या वचनामध्ये सांगितलंय, एक लहान मूल देखील त्याच्या वर्तनातून दाखवून देते की ते प्रामाणिक आहे किंवा चांगलं आहे, किंवा त्याच्या मनात वाईट विचार चालू आहे की चांगले विचार चालू आहे. आता या चित्रामध्ये पाहून तुम्ही मला सांगा, त्या बाईच्या पर्समध्ये काही पैसे आहेत आणि त्या पैशाकडे हे मूल पाहत आहे. या मुलाच्या नजरेकडे तुम्ही लक्ष द्या आणि तुम्हाला काय वाटते की त्याचा उद्देश पुढे काय असणार आहे? त्याच्या कपाळावरती लिहिलंय का चोर आहे म्हणून? कसं ओळखलं तुम्ही? त्याचे हावभाव, त्याची नजर, त्याची एकटक. आपण म्हणतो ना, महिला म्हणतात त्याची वाईट नजर बघा, वाईट नजरे माझ्याकडे पाहायला लागला. कुठे लिहिलं असते वाईट नजर वाला? नाही लिहिलेलं आहे. पण ती नजर स्त्रियांना समजते की हा पुरुष आमच्याकडे एका वाईट नजरेने पाहत आहे. म्हणजे एखाद्याची नजर कोणत्या नजरेने तो आपल्याकडे पाहत आहे, त्याचे हावभाव जे आहेत त्याच्यावरून समजते की त्याच्या मनामध्ये काय आहे. मग लेकरं ज्यावेळेस आई वडिलांचा आदर करतात की नाही हे त्यांच्या वर्तनामधून दिसून येते. आणि ते पहा की याच्या मनामध्ये विचार आहे की ते पैसे चोरायचे. पण हा जो दुसरा मुलगा आहे, याचा चेहरा बघा, याचे डोळे बघा, याचा हसू बघा आणि याची कृती बघा. इथून तुम्हाला काय दिसून येते सांगा बरं? पडलेले पैसे तो काय करायला लागला? पर्स मध्ये, पर्स मधून खाली त्या बाईचे पैसे पडले आणि पडलेले पैसे तो उचलून त्या बाईला देत आहे. त्याच्या चेहऱ्यावरती थोडस स्माईल आहे, डोळ्यामध्ये प्रामाणिकपणा आहे. पण इथेच चेहऱ्यावरती स्माईल नाही, डोळ्यामध्ये क्रूरता दिसून येते. म्हणजे आपला चेहरा, आपली कृती सांगते की आपल्या मनामध्ये नक्की काय आहे. दोन्ही मुलांकडे जर बारकाईने पाहिलं तर हे स्पष्ट होते की या दोन्ही मुलांचं वर्तन जे आहे, त्यांची वागणूक आहे, तर ती वागणूक आपल्याला सांगतं की त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे. आपण म्हणतो ना, कोणाचं मन वाचता येत नाही, बरोबर आहे, मन वाचता येत नाही हे जरी सत्य असेल तरी अनुमान मात्र लावता येतो. त्या दोन्ही मुलांच्या नजरेकडे जर पाहिलं तर आपल्या लक्षात येते, या उजव्या बाजूला असलेला जो मुलगा आहे त्याची नजर थोड्या वेगळ्या दृष्टीने तो त्या पैशाकडे पाहत आहे आणि त्याच्या मनात आहे की ते पैसे चोरायचे. दुसऱ्या बाजूला जो मुलगा आहे तर त्याने खाली पडलेले पैसे तो काय करताय, त्या बाईला तिचे पैसे तो परत करताय. त्याच्या मनामध्ये तो चांगुलपणा दिसून येत आहे, तो मनाने चांगला आहे, तो मनाने प्रामाणिकपणे हे दिसून येते. आणि म्हणून पवित्र शास्त्रामधील हे जे वचन आपण वाचलं, आपल्या बापाचा व आपल्या आईचा मान राहत, हे कसं आपण केलं पाहिजे, तर यासाठी एक शब्द आहे. इथे ज्यावेळेस आपण मराठीमध्ये वाचतो मान राख, तर हिब्रू भाषेमध्ये ऑनर या शब्दासाठी जो शब्द आहे तर तो आहे काबेद. आणि या काबेद या शब्दाचा हिब्रू भाषेतील जो मूळ शब्द काबेद आहे याचा अर्थ असा होतो, एखाद्या गोष्टीस महत्वाचे मानणे किंवा कृतीतून आदर दाखवणे. आई वडिलांचा सन्मान करणं ही बाब म्हणजे ऍक्शन आहे. थोडक्यात हिब्रू भाषेमधला हा जो काबेद शब्द आहे तर तो कृती दर्शवतो.
मी माझ्या आई वडिलांचा सन्मान करत आहे, मी त्यांना आदर देत आहे, हे सांगणं पुरेसं नाही, तर त्यानुसार मला कृती केली पाहिजे. म्हणजे आपण जे कोणी असं दावा करतो की मी आई वडिलांचा सन्मान करतो, तर हीच गोष्ट त्यांनी त्यांच्या कृतीमधून दाखवून दिली पाहिजेत. आणि म्हणून मी प्रश्न उपस्थित केला, आपण आपल्या आई वडिलांचा सन्मान कसा करू शकतो? अनेक गोष्टी आहेत, पण मला वाटते एक गोष्ट फक्त आज आपण पाहूया, आणि ती म्हणजे listening to our parents is a way of honouring them. आई वडिलांची ऐकणे म्हणजे त्यांचा सन्मान करणे होय. Praise the Lord. Praise the Lord. सहमत आहात सगळेजण? एखादा व्यक्ती दावा करत असेल, माझ्या आईवरती माझं भरपूर प्रेम आहे, माझ्या वडिलांवरती माझं भरपूर प्रेम आहे, पण तो आईचं ऐकतो का, वडिलांचं ऐकतो का? आणि जर उत्तर नाही असेल तर मग हे खोटा आहे. एखादा व्यक्ती जर आई वडिलांचं ऐकत नसेल आणि फक्त तो जर दावा करतो तर त्याचा दावा खोटा आहे. म्हणून पवित्र शास्त्र सांगतं लिस्निंग, ज्याला आपण ऐकणे म्हणतो, हे अत्यंत महत्वाचं आहे. बघा, पवित्र शास्त्रामध्ये अनेक अशा चाव्या दिलेल्या आहेत आशीर्वादाच्या, आणि त्यापैकी एक चावी तुम्ही आज लक्षात घ्या, ऐकणं ह्या हे फक्त लहान लेकरांसाठी नाहीये, मोठ्या लोकांसाठी देखील आहे. ज्यावेळेस आपण ऐकतो तर ऐकणं हे एक आशीर्वादाची चावी आहे. अनेक असे आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये येतात. आणि म्हणून नीतिसूत्राच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की तू आपल्या जन्मदात्या बापाचे ऐक, ऐकणं याच्यावरती भर दिलेला आहे. आपल्या वृद्ध झालेल्या आईला तू तुच्छ मानू नकोस. इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे लिसन, लिसन, ऐका. आणि हेच होत नाहीये. लहान लेकरांसाठी सगळ्यात डिफिकल्ट गोष्ट जर काही असेल ना तर त्यांना ऐकण्यामध्ये प्रॉब्लेम आहे. मोठ्या माणसाची देखील सगळ्यात मोठी समस्या जर काय असेल तर त्यांना ऐकून घ्यायला आवडत नाही. परंतु बायबल सांगतं की आपल्याला ऐकणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसऱ्या एका शास्त्र भागात नीतिसूत्र एक आठ मध्ये सांगितलंय, माझ्या मुला आपल्या बापाचा बोध ऐक. Hear my son your father's instruction. इथं म्हटलेलं आहे ऐका, ऐका, ऐका. ऐकत नाही. आणि बायबल सांगतं हे ऐकणं आशीर्वादाची चावी आहे. जर लेकरांना किंवा आपल्या सगळ्यांना जर देवाचे आशीर्वाद पाहिजे असतील तर आपल्याला आपल्या वडीलधाऱ्या लोकांचं, आपल्या आई वडिलांचं ऐकणं हे अत्यंत महत्वाचं आहे. बायबलमध्ये एक प्रसिद्ध शब्द आहे ऐकणे, त्याला हिब्रू मध्ये शेमा म्हणतात. याचा अर्थ असा आहे टू पे अटेन्शन, म्हणजे लक्ष देणं. बायको नवऱ्याला म्हणत नाही का, अहो ऐकलत का? नाही म्हणत, म्हणजे तो ऐकत नसतो. मग परत तिला म्हणावं लागतंय, अहो ऐकलं की नाही? म्हणजे लग्नाच्या सुरुवाती सुरुवातीला अहो जावं असते, अहो ऐकलत का? आणि मग नंतर काही वर्ष झाल्यानंतर पिंटूचे पप्पा, चिंटूचे पप्पा, अहो ऐकलत का? आणि नंतर मग ज्यावेळेस बरेचसे वर्ष होतात, अरे तुरवरती ते ऐकायला येते की नाही तुम्हाला? <laughs> म्हणजे काय झालेलं आहे की नवरा बायकोच्या ऐकण्याकडे फारसं लक्ष देत, तिचा आवाज कानावरती पडत आहे पण तो कानात ते शब्द जाऊ देत नाहीये की तिला नक्की काय म्हणायचं. नाही नाही काय म्हणत होतीस तू, म्हणजे याचा अर्थ असा आहे, ऐकणं याचा अर्थ असे पूर्ण लक्ष देणं, टू टेक it seriously, गंभीरतेने घेणं, टू ओबे विथ ऍक्शन, कृतीशील आज्ञा पालन करणे. ऐकण्याबरोबर ही क्रिया आहे हे समजून घ्या. आणि म्हणून प्रभूने म्हटलेलं आहे ज्याला कान आहे तो ऐको, he who has ears let him hear. म्हणजे मला सांगा, त्या प्रभू येशू ख्रिस्ताने हे वाक्य वारंवार वापरलं. प्रभू म्हणायचे की ज्याला कान आहे तो ऐको. पण त्या काळामध्ये लोकांना कान नव्हते का हो? किंवा काहीच लोकांना कान होते का? मी जर असं म्हटलं ज्यांना पाय आहेत त्यांनी उभे राहा, तुम्ही म्हणाल पाय आहेत ते उभेच राहणारच नाही. म्हणजे याच्यात नवीन काय, ज्यांना डोळे आहेत त्यांनी माझ्याकडे पहा, सगळ्यांना डोळे आहेत म्हटल्यावरती पाहणारच आहे. म्हणजे हे वाक्य थोडंसं काहीतरी तोडून मोडून इकडे तिकडे केल्यासारखं वाटत आहे आपल्याला. ज्यांना हात आहे त्यांनी हात वरती करा, ज्यांना हात आहे ते वरती करणारच आहे. म्हणजे हे वाक्य थोडंसं विचित्र वाटतंय, पण तुम्हाला माहितीये का, जेव्हा जेव्हा प्रभू म्हणाले ज्याला कान आहे तो ऐको, याचा अर्थ असा आहे ऐका, समजून घ्या आणि कृती करा. आणि म्हणून प्रभू म्हटले ज्याला कान आहे तो ऐको. सो शुभवर्तमानामध्ये प्रभू येशूने स्वतः हे सात वेळा हे वाक्य वापरलं. प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये आठ वेळा तो वापरतो. एकूण पंधरा वेळा प्रभू येशू लोकांना सांगतो की ज्याला कान आहे तो ऐको, ज्याला कान आहे तो ऐको. म्हणजे फक्त ऐकू नका तर ते समजून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला कृती करायची आहे. याकोब देखील आपल्याला तेच सांगतो आणि तो म्हणतो वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका. किती वचन आपण ऐकले तो सांगा बरं. मी जर तुमच्यापैकी कोणाला विचारलंय की सिस्टर किंवा ब्रदर, तुम्ही जेव्हापासून प्रभू येशूकडे आला किंवा मंडळीत येतात किती संदेश ऐकलाय, मला वाटतं तुमचा आकडा हजाराच्या वरती जाईल. आहे असं कोणी हजार संदेश ऐकलेत बघा, किती लक्षात आहे? शून्य शून्य काढा, एखादाच लक्षात असेल. <laughs> म्हणजे आपण संदेश हजारो संदेश ऐकलेले आहेत, ते लक्षात किती आहेत? शून्य शून्य काढून टाका, फक्त एखादा संदेश कुठेतरी लक्षात असेल. म्हणजे आपलं ऐकणं हे कमी नाही, ऐकायला पुष्कळ मिळतंय, परंतु प्रश्न असा आहे की त्याप्रमाणे आपलं आचरण होते का? आणि शास्त्र आपल्याला आचरण करण्यावरती भर देते. ऐकणं म्हणजे आचरण करणे. आई वडिलांचा सन्मान आपण कसा करू शकतो, तर त्यांचं ऐकणं म्हणजे ऐकणं, लक्षपूर्वक ऐकणं आणि त्यानुसार कृती करणं, याला म्हणतात आज्ञापालन. नाही असं केलं तर आपली फसवणूक होऊ शकते. आपलं उलट असते, राग येण्यासाठी तत्पर आणि ऐकण्यासाठी मंद. ऐकायलाच येत नाही. आपण म्हणतो बहिरा झाला का, ऐकू येत नाही का तुला? तो खरंच माणूस बहिरा असते का? बहिरा असतो का? नसतो. तो बहिऱ्याचं सोंग करतो. सोंग नाही, ऐकायचंच नाही. कौटुंबिक जीवनामध्ये असं होते, ज्यास एखादा नवरा जर ठरवला ना बायकोचं ऐकायचं नाही, किंवा बायकोने जरी ठरवलं नवऱ्याचं काय ऐकायचंच नाही, नाही मला ऐकू नाही आलं काय म्हटलं, ऐकू येत नाही असं नाहीये, पण तिने ठरवलेलं असतं की ऐकायचंच नाही. शाळेमध्ये शिक्षक किंवा शिक्षिका सर्व विद्यार्थ्यांना एक समान शिकवतात, परंतु काही विद्यार्थ्यांनी ठरवलं असतं की आम्हाला लक्ष द्यायचं नाही. ऐकणं पवित्र शास्त्रांत एक आशीर्वादाची चावी आहे. लेकरांनी आई वडिलांचं ऐकलं पाहिजे आणि त्यानुसार कृती केली पाहिजे. आणि हे ऐकण्याचे फायदे देखील आहेत. लक्षात घ्या, पवित्र शास्त्र इतकं सुंदर आहे म्हणून मला ते आवडतं की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही आणि मी कसं वर्तन केलं पाहिजे त्याचे सगळं सगळं पॉइंट टू पॉइंट माहिती पवित्र शास्त्र आपल्याला देते. आणि आपण एक चांगले नागरिक कसं बनू शकतो, आपण एक देवाचे चांगलं लेकरू कसं बनू शकतो, याकडे पवित्र शास्त्र लक्ष देते. जसं की आता गीत गायला आपल्या टीमने, बनू मैं तेरे समान, येशू के समान, येशू सारखं तुम्ही आणि मी कसं बनलं पाहिजे ना, हे सगळं सगळं या पवित्र शास्त्रामध्ये सांगितलंय. आणि म्हणून फायदे आहेत. पहिला फायदा जर तुम्ही पाहिला, when we listen we become wise. काय होते, ज्यावेळेस आपण ऐकतो ऐकतो तर बायबल सांगतं तेव्हा आपण सुज्ञ बनतो. Praise the Lord. किती जणांना वाईज, सुज्ञ म्हणजे शहाणं बनायचं. येस, ऐका ऐका म्हणजे तेच ऐका जे आपल्याला सुज्ञ बनवते. ऐका म्हणजे पुढचं पण ऐका, पण बायबल सांगतं जर तुम्हाला सुज्ञ बनायचं असेल तर ऐकणं गरजेचं आहे. आणि शलमोन राजा ज्याने नीतिसूत्राचं पुस्तक लिहिलं, तो म्हणतो मी कशासाठी लिहिलंय, तर तो म्हणतो ज्ञानी पुरुषाने ऐकावे आणि त्याचे ज्ञान वाढावे. जो व्यक्ती ऐकतो ना तर तो ज्ञानी आहे, आणि जो ऐकत नाही, शास्त्र सांगतं त्याच्या विरुद्ध तो मूर्ख आहे. जर आपली लेकरं ऐकत नाहीये आणि आपण त्यांना ऐकण्यासाठी शिकवत नाहीये, ऐका हे वाक्य मी काय सांगत आहे, जर आपले लेकरं आपलं ऐकत नाहीये आणि त्यांनी आपलं ऐकावं म्हणून त्यांना आपण जर शिकवत नाहीये, तर याचा अर्थ एक आई आणि बाबा म्हणून मी त्यांना मूर्ख बनवत आहे. माझ्या लेकरांना मूर्ख कोण बनवत आहे? मी बनवत आहे. काय? कारण की मी त्यांना ऐकायला शिकवत नाही. त्यांनी ऐकलं पाहिजे, वडीलधाऱ्या लोकांचं ऐकलं पाहिजे. Let the wise listen. Wise म्हटलेलं म्हणजे शहाण्या माणसाने ऐकू द्या आणि त्यांच्या ज्ञानात भर पडेल. आणखीन एक वचनामध्ये म्हटलंय नीतिसूत्र तेरा एक मध्ये, सुज्ञ पुत्र बापाचे शिक्षण ऐकतो. A wise son heeds his father's instruction. पण निंदक निषेध ऐकत नाही. जर लेकर आपला ऐकतात तर लेकर कोण आहे? हुशार आहे. हे माझं लेकरू लय हुशार आहे, पंच्याण्णव टक्के मार्क्स पडले. शाळेची हुशारकीबद्दल मी बोलत नाही, शैक्षणिक हुशारकी असायलाच पाहिजे, पण आपलं लेकरू तेव्हा हुशार आहे ज्यावेळेस ते आपल्या आज्ञापालनामध्ये. Praise the Lord, praise the Lord. किती जणांना असे लेकरं आवडतील? अठ्ठ्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के, कोणती परीक्षा घ्या, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क्स मिळतात, पण ते लेकरू तुमचं ऐकतच नाही. आवडतील तुम्हाला असे लेकरं? ती म्हणाले बाबा तू नापास हो, घरकाम कर, कुठेही कामाला जा, पण तू माझ्या आज्ञेमध्ये राहा. काय त्या लेकराचा उपयोग ज्याला अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के मार्क्स पडतात आणि आई वडिलांच्या आज्ञेमध्ये राहत नाही. आणि म्हणून बायबल सांगतं की सुज्ञ पुत्र बापाचे शिक्षण ऐकतो. जो सुज्ञ आहे, जो शहाण आहे तर तोच ऐकतो, मूर्ख लेकरं ऐकत नाहीये. आणि म्हणून बायबल सांगते की ते सुज्ञ आहेत. आणि इथं म्हटलंय सुबोध एक शिक्षण स्वीकार, नीती एकोणीस वीस मध्ये, म्हणजे आपल्या उरलेल्या आयुष्यात तू सुज्ञपणे वागशील. आज अनेक तरुणांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे, त्याचं कारण की ते आई वडिलांचं ऐकत नाहीये. तरुणपणी ज्यावेळेस त्यांनी देवाच्या वचनाचं ज्ञान घ्यायला पाहिजे, सुज्ञपणाच्या गोष्टी ऐकायला पाहिजे, शहाणपणाच्या गोष्टी ऐकायला पाहिजे, तर त्यावेळेला ते न ऐकल्यामुळे त्यांचं अख्खं आयुष्य पुढचं बर्बाद होते. तुम्ही वर्तमानपत्र वाचत असाल तर बघा, काही दिवसापूर्वी मी बऱ्याचशा बातम्या वाचतो आणि आश्चर्य वाटतं की अठरा, सतरा, सोळा ते चोवीस, सोळा ते चोवीस या वयोगटामध्ये तरुण जे आहेत तर ते तरुण गुन्हेगारीकडे जास्त वळत आहेत. ते खून करत आहेत, चोऱ्या करत आहेत, बलात्कार करत आहेत आणि कुठून शिकत आहेत? त्यांना चांगल्या गोष्टी शिकायला मिळत नाही आणि म्हणून ते वाईट गोष्टी शिकत आहेत, आत्मसात करत आहेत आणि त्यामध्ये ते वाढत आहे. म्हणून तरुणांना हे शिकवणं गरजेचं आहे, चांगल्या गोष्टी त्यांच्या मनावरती बिंबवणं गरजेचं आहे. तरुणांना शिकवलं जात नाही, लहानपणापासून त्यांना शिकवलं पाहिजे की तुम्ही शहाणे व्हा. आणि म्हणून इथं म्हटलेलं आहे नीती पंधरा पाच मध्ये, मूर्ख आपल्या बापाचे शिक्षण तुच्छ मानतो. काय म्हणायला आवडेल मुलांना? मुलांना प्रश्न विचारतोय, मूर्ख म्हणायला आवडेल की सुज्ञ म्हणायला आवडेल? म्हणा मी मूर्ख नाही तर सुज्ञ आहे. असा हात वरती करा, करा सगळे तरुण, म्हणा मी मूर्ख नाही तर सुज्ञ आहे. हा, आणि सुज्ञ काय करणार आहे? सुज्ञ ऐकणार. हे मोठ्या लोकांसाठी देखील आहे. जर आपण सुज्ञ आहोत तर आपण देवाच्या वचनाचं ऐकलं पाहिजे. ओके, देवाचं ऐकलं पाहिजे, देवाच्या लोकांचं ऐकलं पाहिजे. आणि बायबल सांगते की मूर्ख आपल्या बापाचे शिक्षण तुच्छ लेखतो. इंग्लिशमध्ये त्याला अ फुल असं म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट, when we listen, God speaks to us. ज्यावेळेस आपण पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितले की ज्या वेळेला आपण ऐकतो तर त्यावेळेला काय होतंय, तर त्यावेळेला बायबल सांगतं की आपण सुज्ञ बनतो. म्हणजे ऐकणारे लोक हे सुज्ञ आहेत, ज्ञानी आहेत आणि त्याचं ते लक्षण आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट केली आणि ती म्हणजेच की ज्यावेळेस आपण ऐकतो तर त्यावेळेला देव आपल्याशी बोलतो. बघा, जर ऐकण्याची सवयच नसेल ना तर ते बोलणार नाही. तुम्हाला जर ऐकण्याची सवय असेल तर देव तुमच्याशी आणि माझ्याशी सहजतेने बोलेल. जर मला माझ्या आई वडिलांशी ऐकण्याची सवय नाहीये, त्यांचं ऐकणं जर मला कंटाळवाणं वाटतं आणि मी जर प्रार्थना करत असेल की देव बाप्पा माझ्याशी बोल, देव म्हणेल नाहीये, पहिले तू तुझ्या आई वडिलांचं ऐक आणि नंतर मी तुझ्याशी बोलेल. तुम्हाला माहितीये का पवित्र शास्त्रामध्ये शमूएलाची गोष्ट आहे आणि शमूएल हा तरुण होता, लहान होता, पण देवाने त्या लहानपणी त्याच्याशी बोलायची निवड केली. परमेश्वर त्याच्याशी बोलला, त्याला हाक मारले आणि सर्व गोष्टी एलीच्या जीवनामध्ये काय काय होणार आहे, त्याच्या घराण्याच्या बाबतीत काय काय होणार आहे सगळं सांगितलं. आणि तुम्हाला माहिती आहे का की त्याच ठिकाणी एलीचे जे मुलं आहेत तर ते शमूएलापेक्षा मोठे होते, परंतु परमेश्वर त्या एली याजकाच्या मुलासोबत बोलला नाही. आणि ते लक्षात घ्या, सिनियर आणि ज्युनियर असा काही प्रकार नाही.
जर तुमचं आणि माझं मन ऐकणारं मन असेल ना, परमेश्वर आपल्याशी बोलतो. तुमचं आणि माझं मन ऐकण्याच्या स्थितीमध्ये जेव्हा असते तेव्हाच देव आपल्याशी बोलतो. पण जर आपल्याला ऐकण्याची सवय नसेल तर देव आपल्याशी बोलणार नाही. खास करून तरुणांनी आपल्या आई वडिलांचं ऐकायला पाहिजे आणि ज्यावेळेस त्यांना सवय लागते आई वडिलांचं ऐकणं, त्यांचं आज्ञापालन करणं, तरच देव त्यांच्याशी बोलू शकतो. पण इथं त्या एलीच्या मुला मुलांच्या बाबतीत असं घडलं, इथं मी लिहिलंय एलीने मुलांकडे दुर्लक्ष केलंय आणि मुलांनी देखील त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. हे अत्यंत महत्वाचं आहे. ज्यावेळेस आपण ऐकतो तरच देव आपल्याशी बोलतो. एक आई वडील म्हणून आपण आपल्या लेकरांकडे दुर्लक्ष करत आहोत का? इथे एलीचे मुलं, एली नावाचा एक याजक होता किंवा आजच्या भाषेत सांगायचं एक पाळक होता आणि त्याला दोन लेकरं होती. एकाचं नाव हपनी आणि दुसऱ्याचं नाव फिनास होतं. तर हे जे दोन लेकरं आहेत ना, फार मोठ्या चुका ते करत होते. अर्पण चुकीच्या पद्धतीने घेणार आणि त्या ठिकाणी निवास मंडपाच्या तिथं जे काही स्त्रिया वगैरे यायच्या त्यांच्याशी कुकर्म करायचा आणि मग सगळ्या लोकांना समजलं, सगळे लोक येऊन एलीकडे तक्रार करतात आणि म्हणतात अहो तुमचे लेकरं व्यवस्थित वागत नाही. मग हा एक बाप म्हणून त्यांना समजावून सांगत आहे आणि तो म्हणतो माझ्या मुलांनो असं करू नका. पण हे वाक्य वापरण्यासाठी वेळ निघून गेला होता. ज्या वेळेला लेकरांना हे सांगण्याची वेळ आहे ना, मुलांनो असं करू नका, ज्यावेळेस लेकरं लहान आहे त्याच वेळेला ते सांगितलं पाहिजे. आता याची लेकरं मोठी झालीत आणि मोठी झाली त्यावेळेस ती ऐकायला तयार नव्हती. आणि बायबल सांगते की ते ऐकायला का तयार नव्हती, कारण की इथं म्हटलेलं आहे, तिसरा अध्याय जर तुम्ही वाचला, पहिले शमूएल तिसरा अध्याय, तर इथं म्हटलंय कारण त्याचे पुत्र स्वतः शापग्रस्त करीत असता त्याने त्यास आवरले नाही. कोणाला दोष दिला इथे? दोष हा एलीला दिलेला आहे की ज्यावेळेस एलीची मुलं चुका करत होते लहानपणापासून, बघा ही लेकरं मोठे झाल्यावरती चुका करणारे लेकरं बनले नाही, लहानपणापासून त्यांना चुका करण्याची सवय लागली आणि बाप म्हणून त्या बापाने त्यांना आवर घातला नाही आणि म्हणून देवाने त्यांना शिक्षा केली. म्हणजे आज आई वडिलांचं कर्तव्य आहे की लेकरं लहान असतानाच त्यांना आवर घाला. तुम्ही म्हणा नाही लहान आहे लहान आहे लहान आहे, लहान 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 म्हणता म्हणता मोठे मोठे होतील आणि कधी ते तुमच्या डोक्यावरती बसतील ते तुमच्याही लक्षात येणार. त्यावेळेस म्हणा बाळा उतर की, बाळा उतर की, नाही पप्पा जरा बसू द्या डोक्यात, बाळा उतर की. नाही, जर तुम्ही आता त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या दिवसात ते बापाला बाप म्हणणार नाही आणि ते तुमचं ऐकणार नाही. सदोम आणि गमोरामधली स्टोरी आपल्याला माहित आहे. लोटाच्या मुलीबद्दल माहित आहे की त्या लोटाने मुलींना चांगलं शिक्षण दिलं नाही, मोठ्यापणी त्या मुलीने कुकर्म बापाशी केले. ते एलीची मुलं देखील आपल्यासाठी एक मोठं उदाहरण आहे की एलीने त्याच्या मुलांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ती वेळ निघून गेली होती. वेळ निघून जाऊ देऊ नका. वेळ एकदा निघून गेली तर लेकरं देखील आपल्या हातातून निघून जातात. एक सगळ्यात मोठा आदर्श ऐकण्याविषयी जर आपल्याला कोण आहे तर खुद्द प्रभू येशू आहे.
प्रभू येशू ज्यावेळेस लहान होते ते गुरुजनांकडून ते ऐकत होते आणि त्यांना प्रश्न विचारत होते. ऐकणं हा एक आशीर्वाद आहे, अनेकांना तो मिळत नाही. ऐकण्याची सवय लावून घ्या. ऐकण्याची सवय ही आपल्याला आशीर्वादाकडे नेते. आणि नंतर मग आपण पाहतो पवित्र शास्त्र पुढे सांगतं की हाच प्रभू ज्यावेळेस लहानाचा मोठा होत असताना आई वडिलांच्या आज्ञेत राहिला. तुम्हाला माहितीये का, लेकरं आई वडिलांच्या आज्ञेत कधी राहतील? ज्यावेळेस ते ऐकण्याच्या वृत्तीमध्ये येतील. म्हणजे जर आपल्याला ऐकण्याची सवय असेल तरच आपण एखाद्याच्या आज्ञेमध्ये राहू शकतो. आणि पुढं शेवटचं, when we listen our faith grows. जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपला विश्वास वाढतो. मी फक्त लहान लेकरांबद्दल बोलत नाही की लहान लेकरांनी आई वडिलांचं ऐकावं. मोठ्या लोकांनी जर देवाचं त्यांना वाटते की ऐकावं तर देवाचं ऐकल्यामुळे तुमच्या आणि माझ्या जीवनात आशीर्वाद प्राप्त होतात. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही आपण प्रार्थना करतो, प्रभू माझा विश्वास वाढव, प्रभू माझा विश्वास वाढव, मला विश्वासामध्ये वाढव, पण ते प्रार्थनेमुळे शक्य नाहीये. फक्त प्रार्थना पुरेशी नाहीये, प्रार्थनाही करा पण त्यावेळेस ऐकण्याची सवय लावून घ्या. आपण किती वचन ऐकतो, किती वेळा मंडळीला येतो, किती वेळा आपण चुकवतो. जितकं जास्ती असं तुम्ही ऐकाल तुमचा आणि माझा विश्वास वाढणार आहे. जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपण सुज्ञ बनतो, देव आपल्याशी बोलतो, आपल्याला देवाचे आशीर्वाद मिळतात आणि आपला विश्वास वाढतो.